खेकडा भारी आहे, साईज मोठी आहे, जिवंत आहे अजून. आता डेंगे तोडलेले त्याचे, मादी आहे, भरलेला असतो हा खेकडा. ते काय, ही बघा, ही अशी, ह्या अशा शिरवई येतात, तर नजर ठेवायची. आणि इथं आपण काय देत आहे, हे बघ, हे बघ, हे बघ.
मारल्या बा, दिसत नाही ते.
हा. किती बघात, एवढे आहेत सगळ्या. परत नमस्कार, मी रमेश घोडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी आहे आणि गावाला मस्त मळ्यामध्ये आहे आणि आम्ही आज चाललेलो आहे पारावरती. कपू, काय भेटणार आहे आज आपल्याला? शिलवई, मुळे कसे पाडतात ते ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. आम्हाला जायचं कर्जुवे गावामध्ये, म्हणजे आमच्या पुढचं गाव कर्जुवे आहे. तर त्या गावामध्ये दुर्गवलीवाडी आहे, तिथेच खालती अस्सल दंड आहे, म्हणजे तिथे बेट टाईप, तिथे पाणी खाली होतं, तर त्या ठिकाणी जाणार आहोत आम्ही आता. आता सगळे निघालेलं आहे. पुढे राख्या वगैरे आहे. आर्यन, संगमेश्वरची राधा, हाय. आणि इकडे बघा कुळीत लावलेला आहे, हा पूर्ण मळा आहे. या साईडला वरती जांभळेवाडी आहे. आमची घरं ते बघा वरती टोकावर आहेत एकदम, त्या नारळीच्या झाडी दिसतात ना तिकडे आहे. आणि इकडून सगळे हे कुळीद वगैरे पेरलेले आहेत, पावटे कुळीद. आता भरपूर जण कमी झाले. आता ह्या साईडनी पण आहे ना, पहिल्यांदा कुळीत पावटे वगैरे असायचे, इकडे शेती वगैरे करायचे, आता सगळे बंद झाले. आणि आम्हाला इथून आता चालत जायचं आहे. कपू, तरी किती लांब असेल रे? एक तासभर? हां, एक तासभर चालायचं आहे आम्हाला. हां, किती, 5-6 किलोमीटर? बापरे, हे हालत खराब आहे. आणि दुपारची वेळ आहे आणि जेवण वगैरे आम्ही चाललेलो आहे. जाऊया आपल्या जयगडच्या खाडीमध्ये. मुळी आणि शिळवई कशी आम्ही पाडतो त्याच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा तुमच्या काय असतील तर. आणि आज बघा आम्ही कसे मुळे आणि पाडतोय शिळवई वगैरे. चला, हा बघा इथे आमच्या गावचा एंड आहे, इकडे मलेवाडी आहे, पिरंदवणे गावचा एंड. इथे रात्रीची गाडी येते ना वस्तीला, इकडे थांबते. आणि इथे आहे मलेवाडीतली चौकी आहे, इथे नाटक वगैरे होतं. हे बघा, हा रोडनी सरळ आपल्याला चालत जायचं आहे. दुपारची वेळ आहे, ऊन लागतंय कडाक्याचं. गावाला आहे ना सकाळची थंडी पडते जोरात, म्हणजे रात्रीपासून जी थंडी चालू होते ना ती सकाळपर्यंत, आणि दुपारचं असं कडाक्याचं ऊन भारी आहे. हा बघा बैल बघा, ते शिंग बघा कसली आहेत.
का भारी वाटतं रे.
बापरे, खतरनाकच वाटतं एकदम. वरती जॉईंट व्हायला आलेत, जबरदस्त वाटतं ना. हे असले बैल आमच्याकडे खूप कमी पाहायला भेटतात. आणि आम्ही आता आलेलो आहे खाडीमध्ये. हे बघा, पूर्ण पार पडला आहे, हे पाणी सगळं खालती गेलं आहे. आणि हा आहे ते असल दंडा, हा ना रे कप्पू, इथे असल दंडा बोलतात. आणि <clears throat> हे पूर्ण खालती होत जातं. इकडे पाणी भरत नाही ना इकडे या झाडांमध्ये. हे झाडं आ अमोशाला जातं एवढं, बाकी नाही. हे सगळं आता खाली गेलेलं आहे पाणी. आता इकडे आपण ह्याच्या पलीकडे जाऊन तिकडे आपण शिलवई मुळे वगैरे पाडायचे आहेत. अजून आपल्या वाडीतले पण आहेत ना, भरपूर पोरं वगैरे आलेत, पोरी पण आलेत आमच्या वाडीतल्या. तर आता कोण कोण आलेत ते बघायला भेटेल आपल्याला तिकडे गेल्यावरती. ते बघा चालतायत बघा पुढे. हे बघा हे सगळं. आणि आमचा गाव राहिला तिकडे त्या साईडला, आणि इकडे आहे वरती दुर्गवलेवाडी, कर्जुवे गाव लागला इकडून. ते बघा त्या साईडला बघा माणसं किती आलेत, हे सगळे पारावरती आलेत. ओ काकू, बरी आहेस ना?
बरं आहे. दोघं कुठे आहात?
होय, एकदम भारी. काय पडताय?
या.
भेटल्या? दाखव दाखव केवढ्या.
ह्या बघ.
हा.
शिलवई मोठे आहे.
शिलोई मोठे आहेत ना?
होय, होय. बरं आहे ना?
होय, बरं आहे.
हा, असं.
बघा आता काकूचं वय बघा किती आहे आज. ती आता तर सुट्टी आहे ना, मग आलेलं. वय बघा किती आहे ते, आज शिलोई पाडायला आले इथे सगळ्यांबरोबर. हे भारी. हे बघा वाडीतले अजून आलेत आपल्या. वैभव एवढे खास मुंबईवरून शिलवई पाडायला पारावर.
नाही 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 मी पारावर नाही आलोय, मी आलोय बघायला. बघायला पण नाही.
काय पडतायत काय बघायला? काय हाय, एकतरी एकतरी आले काय?
अरे बघ किती भेटले जरासे.
भेटलेत ना. हे बघा हे अशा असतात. आणि हा आहे मुळा, ह्याच्यात मोठी साईज भेटते, पण अशा छोट्या छोट्या ह्या बेल्टीने अशा भेटतात एवढ्या. ह्या आता शिळवई आहे, ते बघा शिळवईची साईज ह्या टायमिंगला मोठी आहे रे वैभव. आम्ही मागे आलो होतो ना तेव्हा ह्याच्यात छोट्या छोट्या पडत होत्या. हे बघा हे असं करवंटीने ना खरडवायचे, मग ते वरती येतात त्या ह्याच्यामध्ये, ते आपल्याला भेटतात. त्याला अजून पुढे पण अजून पोरं आहेत. कपू इथे बसला. एका एक आपलं हे आता सगळे खड्डे आहेत ना, हे सगळे असेच काढलेले आहेत, त्यातले शिरवई वगैरे काढलेले आहेत, मुळे शिरवई. हे बघा सगळे उपसा मारा लागलेत. <coughs> सुजय काय हाय काय? अच्छा थैली भरली हा? <laughs> अरे आत्ताच आलाय ना, मोठं आहे रे, भारी साईज मस्त आहे. हे अशी भेटली की जरा कसं बरं वाटतं ना.
घर मोठा भेटतो.
हा घर पण मोठा भेटतो जरा, ते उपसा मारायला पण मजा येते. इकडे कोण आहे? करण. अरे लाग कामाला लाग. अहो लालिया, अरे लय मोठा उपसा मारलास.
लय मोठा म्हणजे अरे पण कायच भेटत नाही.
पिशवी पण लय मोठी आणलीस बा.
भेटल्याच जो.
काढ काढ लवकर, सगळे पोरं लागली आता कामाला शिरवई पाडायला. हे बघा इकडे राख्या पडतोय. हा आहे असल दंडा.
हे ह्याच्या पलीकडे तिकडे आपण उतरलो खालती आणि ह्या साईडनी असं आपण आलो आता. आणि इकडे बघा अजून आहेत आपल्या वाडीतले आलेले आहे गँग. कोण कोण आहेत बघा. हे बघा आमच्या वाडीतल्या पोरी पण आल्या तिकडे. मारा मारा उपशे मारा. ए पिशव्या भरल्या पाहिजे ना सगळ्यांच्या. हे मुंबईतून आले पारावर आहेत, पडतायत काय? हा दाखव गोड्या आहेत, पण आज मोठे आहेत थोड्या.
हा
मागे आम्ही आलो होतो ना त्यावेळी छोटे छोटे होत्या. तुला काय भेटलं की नाही? अरे आर्यन बस. हे सगळे उपसे मारलेले आहेत इकडे. पुढे आपला चंदनदा आहे आणि डॉन बाय आहे. चला बघूया. खेकडा भेटला कोणाला? बंटीला. काय ते
नदीची खेकडी
त्याचे डेंगे तोडले दाखव.
कुठे भेटली बंटीला?
अरे अरे बंटीला भेटली ह्याला. खेकडा भारी आहे, साईज मोठी आहे, जिवंत आहे अजून. आता डेंगे तोडलेले त्याचे. मादी आहे, भरलेला असतो हा खेकडा, जबरदस्त. काय डॉन बाय, कैसा है बाय? और और क्या बोलताय?
बंटीला भेटतात का?
किती भेटल्या? हो हो, आज मस्त सगळ्यांच्या घरी सार असणार आहे, मुळ्यांचा सार. आजच आलास की काल पण आलेला?
काल पण आलेलो.
काल किती भेटल्या? काय बोलतो मग आज काय खरं नाही बा.
भेटतील आपल्याला.
भेटतील आज जरा बऱ्यापैकी पडतायत, कारण मागे आहे बघा हे सगळे आहेत आणि त्या साईडला त्या दुसऱ्या गावातले पण आलेत. आता भरपूर जण येतात हा ना रे, बाजूबाजूच्या गावातून भरपूर जण येतात इकडे, कारण भरपूर मोठ्या प्रमाणात इथे पाणी खाली जातं आणि इथे सगळे उपशे मारत असतात असे. चला आपण पण मारूया. आणि आज आपल्याला बघायला भेटणार आहेत किती शिळवई मुळे वगैरे भेटत आहेत या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला चला जागा शोधूया आपण, इथेच बसूया. हे बघा ही करवंटी आहे, नारळाची करवंटी. ह्याने सगळेजण उपसा मारायचा, त्यात आपल्याला आता शिळवई भेटणार मस्तपैकी. हे बघा इथे लक्ष ठेवायचं. हे बघा ही अशी खोबरं येतात, ही पण घ्यायची, ही भारी असतात हा का. पिनानी खायला मस्त असतात ना सुजय? त्याला उकडून आहे ना, हा पिनाने त्याचा गर काढायचा, जबरदस्त. बघूया किती निघत आहेत. फक्त इथे लक्ष द्यायचं आहे, इथे वरती आपण काढतो ना त्याच्यामध्ये शिळवई येते, तिथे लक्ष ठेवायला लागतो जरा. हा एकदा नजर हटली की ते निघून जाते.
एक तरी काढून दाखवतो. निघते काय? ही बघा, ही अशी, ह्या अशा शिरवई येतात. तर नजर ठेवायची आणि इथं आपण या पिशवीमध्ये ठेवू, एक एक जमा करू. नंतर बघूया किती पिशवी भरते.
थोडीशी मेहनत करावी लागेल.
मेहनत तर आहे, मेहनत केल्याशिवाय काय भेटत नाही. प्रत्येक उपशात येते असे नाही, पेशन्स ठेवावे लागतात. अजून एक दोन उपशे असेच मारत राहायचे.
सगळ्यांचे एकत्र करूया रात्री आणि पार्टी करूया.
काय सार?
शिलवई एकत्र करूया आणि पार्टी करूया रात्री.
सार की रस्सा? सांबार?
किती भेटतील त्याच्यावर डिपेंड ना.
हा, ते पण आहे. तो पोपटी लावू, पोपटी. हा, <laughs> वेगळीच रेसिपी होईल काहीतरी. चला हे बघा, ह्या अशा आहेत सगळ्या. ह्या आता एकत्र करू आणि नंतर तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो किती भेटल्या आपल्याला. चला पाडूया, नाहीतर मी राहायचो मागे आणि हे सगळे पिशव्या भरायचे. ललित, संध्याकाळी सार झाला पाहिजे.
हा, होणार होणार.
आहेत येत आहे. हे बघ, हे बघ, हे बघ.
हा जरा मारल्या बा, दिसत नाही रे.
हा, अरे काकूचं वय किती आहे आणि एवढे लांब आली ती. तिकडं आमचं गाव तिकडे आहे त्या डोंगरात. इकडून आज इथे शिलवई पाडायला आले आहेत ना.
हा.
असं लक्ष ठेवायला लागतो.
होय.
गेले बघ खाली. हे बघ इथे एक आहे. असा उपसा मारायला लागतो.
तरी पण आला होता.
कल्पना आलेली काल किती भेटले?
हा. आज म्हणजे एक नेली आहे.
हा, आता बऱ्यापैकी भेटतात.
हा.
म्हणजे थोडी मोठी साईज आहे आता.
होय होय.
मागे हे बघ, हे इथे भरपूर भेटत आहेत.
हम्म.
असे सगळेजण इकडे उपशाला लागलेले आहेत. हे बघा. आणि आपल्याला बघा किती भेटलेले आहेत. इथे पिशवी आहे. हे बघा, एवढे आहेत. म्हणजे एक तास लागला एवढ्या जमा करायला. हे बघा, मोठी आहे साईज तरी ह्या टायमिंगला. आणि त्यात एक भेटलेला मुळा. हे असे मुळे पडतात, पण ह्या टायमिंगला इथे कसं वाहतं पाणी नाही ना, त्यामुळे ते हे पायाने मुळे नाही पडतात. आणि ही आहे ना टाईट आहे माती, तर त्या पायाने आहे ना ते इकडे तिकडे करता येत नाही. हे बघा, तरी एवढ्या भेटल्या, एक तास झाला. हे बघा, ही करवंटी आहे, या करवंटीने आपण पाडल्या. आणि अजून आता बसूया. जर पाणी खाली खाली जातं आहे ना, तसं थोडं खाली खाली जायचं आणि तिथे आपल्याला थोडं जास्त प्रमाणात भेटतात. हा बघा वैभव बघा इथे आहे. हे मोठा मारला आहे उपसा. भेटतायत ना रे?
भेटताय भेटताय.
पडतायत. असे उपसे मारतायत सगळे. कपू बाय फुल डेंजरमध्ये. अरे वा, बेल्टी भरली. किती बेल्ट्या भरल्यास? आहेत, फक्त लक्ष ठेवायला लागतो एवढंच.
हा.
चला आपण पण बसूया थोडा अजून. हा बघा आर्यन, पाड पाड. हाय दिसते काय? अरे वा, भरपूर भेटले हा. हे बघा पिशवी.
डोळे नाहीत बरोबर, चष्मा लावून नाही दिसायच्या. आपण इथे आता उपसा मारूया, यात बघूया किती भेटतात आता. फक्त लक्ष ठेवावं लागतो. हे वरती येतं ना थोडं पाणी आणि ते हे पण सोबत घ्यायचं, म्हणजे कसं, हे बघा हे तुटली, एवढी मोठी साईज होती, अशी करवंटीने तुटतात काय काय, परत उपसा मारत राहायचं, निघतात असे. आता व्हिडिओमध्ये बघूया किती वाटतात. हे बघा ही पण तुटली, हे बघा ही मस्त मोठी आहे. ह्या अशा भेटतात, थोडा टाईम लागतो पण भेटतात. हे बघा ही पण एक तुटली, तुटतात त्या करवंटीने. हे बघा हे पण एक, जसं पाणी खाली खाली जातं ना तो बघा कुठे गेलाय. काय भेटलाय? <laughs> भरपूर खाली गेलाय पाण्यामध्ये. ते बघूया आपल्याला उपशात किती भेटतात. हाय, अरे वा, ते दगडासारखाच असतो ना कलर.
ही बाई इथे इथे बघ, ही बाई एक वाईट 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 दिसते इथे.
हा इथे हे दगडासारखा कलर असतो ना, ते दिसत नाहीत एकदा एकदा. इथे आता काय होतं माहिती आहे, असं बसून आहे ना कंबर दुखते, मग सगळे असे पाण्यात बसतात. जसा मागे बसलाय ना कपू तसा, म्हणजे असं पद्धतशीर उपसा मारायला भेटतो. हा बघा व्यवस्थित एकदम. फुटतायत काय काय ते. हे बघा पिशवी बाजूला ठेवायची, त्यात लगेच टाकून द्यायची. एकदा दिसली की ती उचलायची, नाही तर निघून जाते. ए गई म्हैस पाणी में, ए पाणी, अरे ए ए म्हैस गेली हो पाण्यात. ए वैभव, ए वैभव हे बघ म्हैस बघ पाण्यात गेली. आर्यन मस्त पाण्यात उड्या मारतोय, पाणी नको उडवू. ए दाखव किती भेटले. हे बघा आम्ही एवढे काढले, घरी गेल्यावर दाखवतो परातीमध्ये ओतून. हे बघा एवढे आहेत शिळूवळी भेटल्या तेवढ्या. त्या जरा त्याच पाण्याने धुवून काढायच्या. बघा हे नाही तर पडतील खाली. बस झालं बस झालं एकदाच. अबो बुचकालतोय बैल, बुचकालतोय. हे बघा आता पाणी भरायला लागलं इकडून सगळं. आणि हा बघा उड्या मारतोय. अरे आता निघता निघता भरपूर निघतात ना.
नाही ना, एक पण नाही भेटले आता.
नाही भेटली पण जेव्हा असे भरती येते ना त्या टायमिंगला भरपूर निघतात, म्हणजे जायच्या टायमिंगला.
नाही भेटले. खुरबास
हा <laughs> आहेत.
नव्हता होत नुसतं. ह्या काय सगळं शिकवा यार.
किती भेटल्या?
काय काय नाही, जास्त नाही भेटलं, काय थोडंसंच भेटलं.
आहेत. ललितने एवढ्या काढल्या. हे बऱ्यापैकी भेटल्या सगळ्यांनाच. मस्त आता सूर्यास्त होत आलाय. जबरदस्त असा नजारा जयगडच्या खाडीवरचा. आणि हे बघा, ए पोरांनो, ए दाखवा किती घेतले होते, लवकर लवकर दाखवा पिशव्या किती घेतलेत बघूया यांना. हे बे भरपूर मन लावून एकदम काढत होत्या का. हे दाखव, कुठे दाखव. बापरे, ए एकटीन काढल्या एवढ्या? हा दाखव, भरपूर काढल्या. ए तुमचे दाखवा, मला नको आहेत. सगळ्यांच्या सेम आहेत, सेम आहेत पिशव्या सगळ्यांच्या. डॉन बाय किती? अरे बस झाला, बस झाल्या. काल पण एवढे नेलेस ना? भरपूर आहेत, भरपूर आहेत. पाहिलीवर ना. चला, आपल्याला किती भेटल्या ना, घरी जाऊन मस्त परातीत ओतूया आणि बघूया किती किती भेटल्या. आज भरपूर बऱ्यापैकी भेटल्या सगळ्यांना. आणि साईज पण थोडी मोठी आहे. हे बघा, मागे सगळे उड्या मारतायत पाण्यात, मजा करतायत सगळे. आता हे पाणी वरती यायच्या आधी आपल्याला क्रॉस करायचं आहे, कारण आपण जिथे पट्टीवरती उतरलो ना तिथे पाणी भरतं, मग उतार होणार नाही. हे बघा कसले उड्या मारतायत.
हे व्हिडिओ भारी वाटते असं धावताना.
किती बघा आणलेले आहेत आम्ही शिळवई. बापरे,
शेरभर का 200 होती.
भरपूर आहेत ना?
होय.
मग
हा?
किती बघा आहेत, एवढे आहेत सगळ्या. परत भर आहे, परत भरलेली आहे पूर्ण. <laughs> हे बघा, आणि साईज पण जरा मस्त मोठी मोठी भेटली. हे बघा, ह्या सगळ्या तर जिवंत आहेत. बाबूजी किती दिवस जिवंत राहतात गे? जिवंत किती दिवस राहतात हे? जिवंत किती दिवस राहतात? आणि हे असे मुळे भेटलेत मोठे. ह्याचं नाही जास्त दिवस राहत. हे बघा असले आहेत मुळे, मोठे मोठे मुळे आहेत. थोडे आहेत मुळे, कुठे कुठे भेटले. हे लहान लहान आहेत. सगळं असं धुवून ठेवायचं, त्याला माती आहे सगळी नदीतली.
पाणी आहे सगळे, भरपूर पाणी आहे, म्हणजे माती येते काढतात त्याला.
अजून एकदा धुवायला लागतील ना त्या? एकदा माती निघणार नाही ती सगळी. हे बघा एवढी आहे. बघा एवढ्या सगळ्या भेटल्या आम्हाला शिळवई. मुळे पण भेटले त्यात, शिळवई पण. मुळे थोडेसेच भेटले, कुठे कुठे भेटले, पण शिळवई भेटला मस्तपैकी. आणि गेल्यासारखे जरा बऱ्यापैकी भेटले. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय.